अंबरनाथमध्ये अत्यंत कमी काळात नावारूपाला आलेल्या आर्य गुरुकुलच्या लिटिल आर्यन स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अंबरनाथ पूर्वेकडील निसर्ग ग्रीन संकुल परिसरातील आर्य गुरुकुलच्या लिटिल आर्यन स्कूलमार्फत दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. शालेय अभ्यासक्रमांसोबतच सामाजिक भान जपण्याचं काम या शाळेमार्फत केलं जातं. त्याला अनुसरूनच पर्यावरणपूरक तसंच सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम शाळेमार्फत नियमितपणे घेतले जातात. यंदाच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत आपल्यातील कलागुण सादर केले. यावेळी वर्षभरात कला, क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ अग्निशमन दलाचे प्रमुख भागवत सोनोने, संस्था प्रमुख भरत मलिक तसंच संस्थेचे पदाधिकारी आणि शिक्षक उपस्थित होते. Bureau report, A B Fast News, Ambernath.